दिवाळीच्या सणानिमित्त पनवेल विधानसभा क्षेत्रात विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून सण साजरा करण्यात येत आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने हे उपक्रम राबवण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक 6मध्ये गडकिल्ले बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ खारघर घरकुल येथे पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन उत्तर रायगड जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष समीर कदम यांनी केले होते. यावेळी समीर कदम यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, गडकिल्ले बनवण्याच्या या स्पर्धेचा उद्देश महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेने उभारण्यात आलेल्या गडकिल्ल्यांचे संवर्धन करणे, लहान मुलांना इतिहासाची ओळख करून देणे आणि समाजात जागरूकता निर्माण करणे हा आहे. पुढील वर्षी ही स्पर्धा दिवाळीपूर्वी आयोजित करून अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल, असे ते म्हणाले. स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पारिजात सोसायटी, द्वितीय क्रमांक मातृछाया सोसायटी, तृतीय क्रमांक कोपरागाव, तर उत्तेजनार्थ पारितोषिक स्नेह सोसायटीतील मुलींच्या किल्ल्यांना मिळाली. या उपक्रमाद्वारे गडकिल्ल्यांच्या माध्यमातून शिवकालीन इतिहासाची ओळख नागरिकांना मिळाली आणि लहान मुलांमध्ये इतिहासाबद्दल आकर्षण निर्माण झाले. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाला माजी नगरसेविका संजना समीर कदम यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दिवाळीनिमित्त आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपच्या वतीने पनवेल विधानसभा क्षेत्रात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि लोकसहभागी उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे.